सोमवारी बारावीचा निकाल जाहीर होणार. दुपारी एक वाजल्यापासून निकाल पाहता येणार ऑनलाईन. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. तसंच इम्तियाज अहमद मगरे याचा मृत्यू झालेला आहे ही माहिती मिळते. इम्तियाज यानं दहशतवाद्यांना माहिती पुरवली होती आणि रसद पुरवली होती. तसंच पळ काढताना आरोपीनं विश्वा नदीत उडी मारली होती आणि इम्तियाजनं उडी मारतानाची दृश्य ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची अपडेट पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भातली. या हल्ल्यासाठी दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या इम्तियाज अहमद मगरे या इसमाचा मृत्यू झालेला आहे. इम्तियाजनं दहशतवाद्यांना माहिती पुरवली होती आणि पळ काढताना आरोपीनं विश्व नदीमध्ये उडी मारली होती. त्याचा विश्व नदीमध्ये उडी घेतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. कॅमेऱ्यात ही दृश्य कैद करण्यात आलेली आहेत. मनोज दयारकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. मनोज, खरं तर हा इसम जो आहे इम्तियाजनं दहशतवाद्यांना मदत केलेली होती अशी माहिती मिळते आणि आता त्यानंच स्वतः विहिरीत स्वतः नदीत उडी मारलेली आहे. काय माहिती आहे या संदर्भात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती मोठा परिणाम होऊ शकतो भारताकडून पहलगाम हल्ल्याच्या तपासात या गोष्टीचा?
नक्कीच आपण बघितलं तर महत्वाची बाब ही समोर आलेली आहे आणि आपण बघितलं जो जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो हल्ला झाला आणि दहशतवाद्यांकडनं आपल्या पर्यटकांचा मृत्यू हे मोठ्या प्रमाणात झाला आणि त्या दहशतवाद्यांना आपण बघितलं तर अन्न आणि रसद पुरवली जात होती आणि ही रसद आपण बघितलं इम्तियाज अहमद मगरे या आरोपीकडून ही रसद पोहोचवली जात होती आणि पोलिसांकडनं इम्तियाज अहमद मगरे यांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. त्यानंतर पोलीस हे इम्तियाज तीन तारखेला पोलिसांनी इम्तियाज अहमद मगरे याला पकडलं आणि त्याला त्या ठिकाणी दहशतवाद्यांकडनं पर्यटकांवरती गोळीबार चालवण्यात आला. त्या ठिकाणी त्याला नेण्यात येत होतं आणि आपण बघितलं त्या ठिकाणी आपण त्याचा पोलिसांकडून त्यांनी आपला बचाव करत आपण बघितलं तर तो पोलिसांच्या ताब्यातून निसटला आणि तो त्या ठिकाणून पळत होता आणि त्या ठिकाणून त्यांनी आपण बघितलं तर विश्व नदी उडीत ही उडी मारलेली आहे आणि त्या विश्व नदीमध्ये त्याचा हा मृत्यू झालेला आहे आणि आपण बघितलं सर्व दृश्य कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झालेली आहे. आणि हा जो इम्तियाज
मनोज, यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की या व्यक्तीनं याच्यावर आरोप आहेत दहशतवाद्यांना रसद पुरवण्याचे आणि त्यांना सगळी माहिती पुरवण्याचे, मात्र आता इम्तियाजने नदीत उडी मारलेली आहे. एक शक्यता आहे की कदाचित त्याचा मृत्यू सुद्धा झाला असेल, मात्र दुसरी शक्यता ही पण आपण धरून चालूया की कदाचित तो पोहत एका ठिकाणी प्रवाहात वाहत वाहत कुठेतरी गेला असेल, त्याच्यामुळे त्याचा शोध हा सुरू ठेवणं महत्त्वाचं असणार आहे.
हा, नक्कीच आपण बघितलं जो इम्तियाज अहमद मगरे आहे त्यांनी आपला आपण तो पळ पोलिसांकडनं त्याला पकडण्यात आलेला होता आणि तो पळ काढत होता पोलिसांकडनं आणि तेव्हा त्यांनी विश्व नदीमध्ये आपण बघितलं नदीत उडी मारलेली आहे आणि त्यानंतर तो तर त्यांनी उडी मारल्याचे सर्व कॅमेऱ्यामध्ये दृश्य कैद झालेले आहे, पण पोलिसांकडनं त्याचा तपास सुरू आहे. अद्यापही तो जो अहमद मगरे आहे त्याचा तपास तो अजून भेटलेला नाहीये, त्यामुळे पोलिसांकडनं अद्यापही काही गोष्टी घोषित केल्या जात नाहीयेत. आपण बघितलं तर या ठिकाणी तो कुठे पळून गेला आहे का की त्याची बॉडी ही त्या विश्व नदीमध्ये आहे याचा पूर्ण शोध आपण बघितलं तर केला जात आहे आणि यामध्ये आपण बघितलं पोलीस पूर्ण त्याच्यामध्ये आपण बघितलं लक्ष ठेवून आहे आणि या आपण आणखी तो एकच असा त्या ठिकाणी हे आहे की त्यांनी हे संपूर्ण जो रसद आहे ती दहशतवाद्यांना पुरवली आहे आणि अजून कोण कोण त्या ठिकाणी ती रसद हे पुरवत होतं हे देखील संपूर्ण त्याला पकडल्यावरती माहिती पडेल. पण आपण बघितलं तर या ठिकाणी अहमद मगरे यांनी ही आपण बघितलं तर तो पळ करत असताना त्यांनी त्या विश्वनदीमध्ये उडी मारलेली आहे. पोलीस आपण बघितलं तर दलाकडून त्याचा शोध हा सुरू आहे.
धन्यवाद मनोज या सगळ्या माहितीबद्दल. तर अत्यंत महत्त्वाची घडामोड ही आहे पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भातली. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या इम्तियाज अहमद मगरे यानं विश्व नदीत उडी मारलेली आहे. भारताकडून कसून युद्ध सराव सुरू करण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशमधल्या फिरोजपूरमध्ये भारतीय लष्कर कसून सराव करणार आहे. तसंच पाकिस्तान विरोधात युद्धाचा इशारा पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं दिला होता आणि त्यानंतर आता लष्करानं सुद्धा कसून सराव करायला सुरुवात केलेली आहे. काल सुद्धा काल परवाच उत्तर प्रदेशातल्या गंगापूर एक्सप्रेसवेवर नौदलाच्या विमानांनी कसून सराव केला, माफ करा वायुदलाच्या विमानांनी कसून सराव केला. या विमानांची प्रात्यक्षिकं सुद्धा झाली होती आणि आता उत्तर प्रदेशमध्ये फिरोजपूरमध्ये लष्कर सराव करताय. तर भारतानं पाकिस्तानला आणखी एक मोठा दणका दिलेला आहे, कारण बागलिहार धरणामधून चिनाब नदीचं पाणी भारतानं आता थांबवलेलं आहे आणि हे पाणी थांबवल्यामुळे पाकिस्तानचं धाबं आता चांगलंच दणाणलेलं आहे. भारतानं पाकिस्तानला आणखी एक महत्त्वाचा जोरदार दणका दिलेला आहे. आता बागलिहार धरणामधून चिनाबचं पाणी भारतानं थांबवलं आणि त्यामुळे भारतानं याआधी खरं तर सिंधू वाटप जलकरार जो आहे पाकिस्तान संदर्भातला, जो पासष्ट वर्षांपूर्वीपासून चालत आला होता, हा करार पाक-, आता भारतानं थांबवला होता आणि त्यानंतर चिनाबचं पाणी बंद करून, बागलिहार धरणातलं पाणी बंद करून भारतानं आणखी एक महत्त्वाचा निर्णय पाकिस्तानच्या विरोधात घेतला आहे.